सिंह राशी मे 15 पूर्वी तुमच्या आयुष्यातील या 5 समस्या संपून जाणार आहेत, लिहून ठेवा. या दोन चांगल्या घटना घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीचे जातक नेहमीच नेतृत्वगुणांनी परिपूर्ण असतात. तुम्ही जेव्हा एखाद्या गोष्टीला मनापासून लागता तेव्हा ती पूर्ण केल्याशिवाय थांबत नाही. परंतु मागील काही काळात ग्रहांची प्रतिकूल स्थिती तुम्हाला विविध समस्यांनी त्रस्त करत होती. आता 15 मेपूर्वी ग्रहांच्या स्थितीत मोठे बदल घडणार आहेत, ज्यामुळे अनेक अडथळे दूर होतील आणि आयुष्यात आनंदाचे क्षण येतील. 15 मेपूर्वी संपणाऱ्या 5 प्रमुख समस्या. 1. आर्थिक संकटाचा अंत. सिंह राशीच्या जातकांनी मागील काही महिन्यांत अनावश्यक खर्चांचा सामना केला. काहींनी कर्ज घेतले होते किंवा गुंतवणुकीत नुकसान झेलले होते. याचे मुख्य कारण राहू आणि केतूची प्रतिकूल दृष्टी होती. पण 15 मेपूर्वी गुरुच्या अनुकूल स्थितीमुळे परिस्थिती सुधारेल. कसे सुधारेल? व्यवसाय करणाऱ्यांसाठी जुन्या डील्स फायदेशीर ठरतील. नोकरी करणाऱ्यांना बोनस मिळण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे परत येण्याची शक्यता आहे. नवीन आर्थिक स्रोत उघडतील, जे दीर्घकालीन लाभ देतील. सल्ला: खर्चावर नियंत्रण ठेवा. गुंतवणूक करताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. सोनं किंवा स्थावर मालमत्तेत गुंतवणूक करण्याचा योग्य काळ आहे. 2. करिअरमधील अडथळ्यांचे उच्चाटन. सिंह राशीचा 10वा भाव करिअर भाव शनीमुळे प्रभावित झाला होता, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी अडथळे जाणवत होते. तुम्ही मेहनत करत होतात, पण अपेक्षित यश मिळत नव्हते. सुधारणे कसे होईल? प्रमोशन मिळण्याचे प्रबळ संकेत आहेत. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना उत्तम ऑफर मिळेल. व्यवसायातील स्पर्धा कमी होईल. नवीन प्रोजेक्टमध्ये जबाबदारी स्वीकाराल. सल्ला: वरिष्ठांशी संबंध सुधारवा. आत्मविश्वास बाळगा, पण अहंकार टाळा. वेळेवर काम पूर्ण करा. 3. वैयक्तिक नात्यात सुधारणा. अलीकडे कुटुंबियांसोबत तणाव वाढला होता. जोडीदाराशी वाद, मित्रांशी गैरसमज झाले होते. शुक्राचा प्रतिकूल प्रभाव या समस्यांचे कारण ठरला होता. कसे सुधरेल? जोडीदारासोबत मतभेद मिटतील. कुटुंबियांसोबत चांगले क्षण घालवाल. मैत्रीमध्ये नवीन उबदारपणा येईल. सल्ला: ऐकून घ्या आणि मत लादू नका. छोट्या गोष्टींवरून वाद न वाढवता संवाद वाढवा. कुटुंबासोबत सहलीचे नियोजन करा. 4. मानसिक तणावातून मुक्ती. गेल्या काळात चिंता, असमाधान यामुळे मन अस्वस्थ झाले होते. बुध वक्री झाल्यामुळे निर्णय घेण्यात गोंधळ होत होता. पण 15 मेपूर्वी बुधमार्गी होत आहे. काय बदल होईल? विचारशक्ती सुधारेल. आत्मविश्वास परत येईल. महत्त्वाचे निर्णय सहज घेता येतील. सल्ला: ध्यान आणि योगाचे सहाय्य घ्या. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. सकस आहार व पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे. 5. आरोग्याच्या समस्या कमी होतील. सिंह राशीचे जातक मागील काळात अपचन, डोकेदुखी, रक्तदाबाच्या समस्या यांना सामोरे गेले असतील.
पण सूर्य आणि मंगळाची सकारात्मक स्थिती आरोग्यात सुधारणा करेल. कशी सुधारणा होईल? जुने आजार बरे होण्यास मदत होईल. नवीन ऊर्जा व उत्साह प्राप्त होईल. थकवा कमी होईल. सल्ला: दररोज व्यायाम करा. ताजे अन्न खावं, पाणी प्या. धूम्रपान व मद्यपान टाळा. 15 मेपूर्वी घडणाऱ्या दोन चांगल्या घटना. 1. आर्थिक आणि व्यावसायिक यश. गुरु आणि मंगळाची विशेष दृष्टी धनभावावर पडत असल्याने आर्थिकदृष्ट्या उत्तम परिणाम मिळतील. कोठे यश मिळेल? गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल. व्यवसायात नवीन संधी मिळतील. नोकरीत प्रगती व मानधन वाढेल. काय करावे? जुने प्रकल्प पूर्ण करा. नवे आर्थिक उपक्रम सुरू करण्याचा विचार करा. पैशांचे योग्य नियोजन करा. 2. प्रवास व नवे संधीचे दरवाजे. सिंह राशीसाठी प्रवासाचे योग उत्तम आहेत. काय फायदे होतील? नवे व्यावसायिक संपर्क जुळतील. परदेश प्रवासाचे योग आहेत. कौटुंबिक सहल मानसिक आनंद देईल. काय करावे? प्रवासासाठी योग्य तयारी करा. नवे संबंध जपून ठेवा, ते भविष्यात उपयोगी ठरतील. संधी मिळाल्यास नवे कौशल्य शिका. अंतिम सल्ला: 15 मेपूर्वी सिंह राशीसाठी हा काळ परिवर्तनाचा आहे. अडथळे मागे राहतील आणि यश तुमचे पाऊल धरून चालेल. आत्मविश्वास, संयम आणि योग्य नियोजन या त्रिसूत्रीचा अवलंब केल्यास आयुष्य अधिक उजळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.